Hello guys and welcome back. तर मी सध्या या 2 वीक्समध्ये 2 ब्लॉग्स पोस्ट केलेले आहेत आणि ते फॅमिली फंक्शनचे ब्लॉग्स आहेत. जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. आणि ते ब्लॉग्स पोस्ट त्या ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याच्या आधी एक 3 वीक्स म्हणजे जवळजवळ महिना म्हणेन मी, तर महिनाभर मी कोणताही ब्लॉग किंवा व्हिडिओ पोस्ट केलेला नव्हता. तर त्याचं कारण मी आज तुम्हाला सांगते. तर गेले 6-7 महिने मी प्रतिलिपीचं ॲप घेतलेलं आहे माझ्या मोबाईलमध्ये आणि प्रतिलिपीमधल्या ज्या कथा आहेत त्या मी वाचते, रोज वाचते. तर ज्यांच्याकडे प्रतिलिपीचं ॲप असेल त्यांना नक्कीच माहिती असेल की सध्या प्रतिलिपीची काय क्रेज आहे किंवा इतरही ॲप्स आहेत, मॉमस्प्रेसो आहे, आणखी बऱ्याचशा एक 6-7 तरी असे ॲप्स आहेत ज्यावर तुम्हाला अगणित अशा सगळ्या कथा वाचता येतात आणि खूप अशा भरपूर साऱ्या कथा आहेत ज्या तुम्हाला सगळ्या ॲपमध्ये मिळतात. तर माझ्याकडे तर मी प्रतिलिपी घेतलेला आहे सध्या आणि प्रतिलिपीमध्ये कॅटेगरी वाईज तुम्हाला सगळ्या कथा वाचता येतात, ज्यामध्ये तुमचा इंटरेस्ट असेल त्यानुसार तुम्ही वाचू शकता. तर त्यामध्ये प्रवास वर्णन आहे, बायोग्राफीज आहे म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जीवनचरित्र आहे, परत लहान मुलांसाठी बालकथा आहेत, विज्ञानावर आहेत कथा, ऐतिहासिक आहेत आणि परत स्त्री विशेष कथा असतात त्या कथा आहेत. तर या सगळ्या कॅटेगरीज तुम्हाला या प्रतिलिपी ॲपमध्ये मिळतात. तर ॲक्च्युली आपण कथा, कादंबरी किंवा कविता, नाटक या सुद्धा कॅटेगरी त्यामध्ये आहेत. पण कादंबरी आपण जर म्हणायला गेलो तर पुस्तकांमध्ये जशी उदाहरणार्थ ययाती ही जी कादंबरी आहे तर या कादंबऱ्या पुस्तकांमध्ये आपण वाचत गेलो तर त्या एक आपल्याला ठोकळ ठोकळ आपल्याला त्यात सगळं दाखवलेलं असतं. पण प्रतिलिपी ॲपमध्ये तसं नाही आहे. जर एखादी कादंबरी असेल तर ती गोष्टींच्या स्वरूपात तुम्हाला वाचायला मिळते. त्यामुळे या सगळ्या कथा वाचण्यामध्ये आपल्याला कुठेतरी बोर होत नाही, कारण आपण पुस्तक वाचायला घेतल्यानंतर आपल्याला ते थोड्याफार दिवसांनी बोर व्हायला लागतं. ज्यांना खूप वाचनाची आवड आहे त्यांना या कथा आपण जशा वाचतील तशा त्यातून त्यांना रुचतात. पण जर आपण न्यू कमर असतो किंवा आपल्याला वाचन आवडायला लागलेलं असेल आणि आपण जर डायरेक्ट कादंबरी वाचायला घेतली तर आपल्याला थोड्या दिवसांनी बोर व्हायला लागतं. हा माझा तरी अनुभव आहे. तर यांमध्ये ज्या कथा आहेत, कविता आहेत, कादंबऱ्या आहेत तर त्या आणि जीवनचरित्रसुद्धा आहेत. तर ह्या सगळ्या ज्या कथा आहेत त्या गोष्टी स्वरूपात आहेत, म्हणजे बेस्डच या गोष्टीवर आहेत की तुम्हाला त्यामध्ये कॅरेक्टर्स असतात, त्यामुळे तुम्हाला एकंदरीत आपण जसं टीव्हीवर एखादी सिरियल बघतो त्याप्रमाणे तुम्हाला या गोष्टी आपण वाचताना आपण इमॅजिन करू लागतो. तर अशा प्रकारे प्रतिलिपीचा ॲक्च्युअल संदर्भ आहे. जर तुमच्याकडे प्रतिलिपी ॲप असेल आणि नसेल तर तुम्ही घेऊन बघा. तर या सगळ्या गोष्टी स्वरूपातच या सगळ्या कथा तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीत बघायला मिळतात. तर अशा या भरपूर अशा तुम्हाला आणि मेन म्हणजे यात पाककला ही सुद्धा एक कॅटेगरी आहे प्रतिलिपीमध्ये. तर तुमच्या घरी आई असेल, आजी असेल, पणजी असेल, तर त्यांना त्यांच्या काळामध्ये यूट्यूब, मोबाईल वगैरे काही नव्हतं, त्यांना पुस्तकांमधूनच रेसिपी किंवा आपण कृती म्हणतो, तर या सगळ्या पुस्तकांमधून एखादी पाककला किंवा एखादी डिश बनवायची सवय असते. तर त्यांना आपण सध्या यूट्यूब वापरतो, पण ज्यांना सवयीच असतं पुस्तकांमधून बघून करणं, तर यांच्यासाठी हे खूप मोठी गोष्ट आहे. तर पाककला यामध्ये तुम्हाला सगळं काही मिळतं. मी पण वाचून घेतलेलं आहे यामध्ये. तर सांबार मसाला, आवला कँडी यापासून भरपूर सगळ्या रेसिपीज त्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला साहित्य, कृती सगळं काही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर या सगळ्या कॅटेगरीज मी बघून सगळ्या बघितलेल्या आहेत, पण सध्या मी ज्या वाचते त्या सगळ्या प्रेमकथा, उदाहरणार्थ लव्ह स्टोरीज ज्या असतात त्या सगळ्या मी वाचते सध्या. तर गेले 6-7 महिने या ॲपमधल्या ज्या लव्ह स्टोरीज आहेत त्या सगळ्या मी वाचत आहे. आणि ज्यांना प्रचंड वाचनाची आवड आहे त्यांच्यासाठी हे वरदान असल्यासारखं आहे, कारण की मी फक्त लव्ह स्टोरीज म्हणत नाही, पण बाकीच्या सगळ्या कथा आहेत त्या ॲक्च्युअली मिलियन्सच्या घरात ज्यांना व्ह्यूज आहेत अशासुद्धा कथा आहेत, खूप मोठे मोठे भाग असलेले आणि लेखिका, उत्तम उत्तम लेखिकांचे यामध्ये कथा आहेत. तर ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांनी नक्की या वाचा कथा. तर त्यातल्याच थोड्याफार कथा ज्या मी वाचलेल्या आहेत आत्तापर्यंत, तर त्यातल्या एक 10 कथांची नावं मी तुम्हाला आज सांगते. जर तुमच्याकडे ॲप नसेल तर नक्की घ्या आणि या कथा वाचायला चालू करा. जर तुमचा, आपण म्हणतो ना, शाळेत मुलं गेल्यानंतर वेळ जात नाही, मुलं येऊपर्यंत आपल्याला करमत नाही, तर हे ॲप घ्या, तुम्हाला वेळ कमी पडेल अक्षरशः. इतका यामध्ये छान कविता आणि कथा आहेत ज्या तुम्हाला कॅटेगरीत तुम्हाला वाचू असतील तुम्ही वाचू शकता. तर मी ज्या लव्ह स्टोरीज वाचलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी प्रतिलिपी बाबतीत थोडंसं सांगते की प्रतिलिपी ॲप घेतल्यानंतर ज्यातल्या तुम्ही कथा, कोणत्याही तुम्ही कथा वाचू शकता. तर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही कथा वाचायला चालू करता तर त्यातले कथेचे यामध्ये कथा ही पूर्ण एपिसोड्स म्हणजे भागांमध्ये असते. तर किती लेखिकेने किती भाग पोस्ट केले आणि जर कथा कंटिन्यू चालू असेल तर त्यातून तुम्हाला 2 दिवसातून किंवा 4 दिवसातून जसं लेखिका अपडेट करत राहील तसे तुम्हाला त्याचे अपडेट्स येत राहतात आणि मग तुम्हाला ते वाचता येतं. पण जर तुम्ही सध्या सध्या वाचायला चालू केलं आणि कथेचे खूप भाग झालेले असतील तर जसं तुम्ही वाचायला चालू करता तर पहिले 15-16 भाग हे तुम्हाला फ्रीमध्ये वाचायला मिळतात, पण त्यानंतर प्रत्येक भाग हा लॉक केलेला असतो आणि त्यासाठी तुम्हाला प्रतिलिपी ॲपचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं. तर प्रतिलिपी ॲपचं सबस्क्रिप्शन हे 1 महिन्याचं, 6 महिन्याचं आणि वर्षाचं आहे. तर 1 महिन्याचं सबस्क्रिप्शन हे 150 रुपये असं प्रतिलिपीचं सबस्क्रिप्शन आहे आणि 6 महिन्याचं म्हणाल तर ते 499 असं आहे. तर महिनाभर मी म्हणेन की तुम्हाला जर इंटरेस्ट असेल वाचण्यामध्ये तर तुम्ही 1 महिना याचं सबस्क्रिप्शन घेऊन बघा. जर तुम्हाला वाचेल तर तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये परत रिफिल करू शकता, म्हणजे सबस्क्रिप्शन परत घेऊ शकता, पण तोपर्यंत ऑटोपे चालू करू नका. जर तुम्हाला आणि ही ॲप किंवा या कथा अशा आहेत की तुम्हाला या सोडवणार नाहीत आणि तुम्ही दर महिन्याला याचं सबस्क्रिप्शन घ्याल, कारण हा माझा अनुभव आहे. मी जसं जसं वाचत गेले तसं तसं आजपर्यंत मी ते ॲप अनइन्स्टॉल केलेलं नाही आहे. इतकं छान ॲप आहे. ज्यांच्याकडे प्रतिलिपी असेल त्यांना नक्की माहीत असेल की प्रतिलिपीची काय क्रेज आहे. तर अशा असं हे प्रतिलिपीचं स्वरूप आहे. आणि ॲक्च्युली यामध्ये जर तुम्ही कथा वाचताय तर यामध्ये 7 दिवसाचं रीडिंग चॅलेंज असतं. तर 7 दिवसामध्ये तुम्हाला एक कथा कोणती तरी पूर्ण वाचून काढावी लागते आणि जर तुम्ही 7 दिवसात हे सगळं पूर्ण वाचून काढलं तर तुम्हाला 5 कॉईन्स मिळतात. तर जर तुम्ही 15 दिवसाचे एपिसोड वाचले आणि नंतर एका एपिसोडसाठी तुम्हाला 5 कॉईन्स द्यावे लागतात. तर हे 5 कॉईन्स देऊन तुम्ही पुढचा एपिसोड वाचू शकता, पण फक्त ते एका दुसऱ्या एपिसोड पुरतं चालतं. पण तुम्हाला रीडिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की वाचून बघा. याशिवाय तुम्ही यावर लिखाणसुद्धा करू शकता. तुमच्याकडे प्लॉट रेडी असेल, तुम्हाला लिहायला आवडत असेल, तुम्ही लेखिका म्हणून जर सगळ्यांच्या समोर येणार असाल तर तुम्ही लिहू शकता. यामध्ये स्पर्धासुद्धा असतात. आणि शिवाय जर तुमच्या कथा रीडर्सना आवडल्या तर तुम्हाला यातून हे इन्कमचं सुद्धा एक साधन आहे प्रतिलिपी. जर तुम्हाला लिहिता येत असेल, उत्तम लिहिता येत असेल तर तुम्ही लिखाणसुद्धा करू शकता. तुम्ही स्वतःच्या कथा किंवा कथा कविता लिहू शकता आणि त्यातून तुम्हाला इन्कमसुद्धा मिळू शकतो. जसं जसं फॉलोवर्स वाढत जातात तसं तसं तुमच्या कथा रँकवर यायला चालू होतात जर उत्तम असतील तर. तर तुम्हाला लिहायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लिखाणसुद्धा करू शकता. तर हे सगळं झालं प्रतिलिपीचं स्वरूप. आणि या इथपर्यंत मला हे प्रतिलिपीचं ॲप कळालेलं आहे आणि मी जास्त आता कथाच वाचते आहे. या सगळ्या लव्ह स्टोरीज आतापर्यंत मी वाचलेल्या आहेत, दुसऱ्या कुठल्या कॅटेगरी मी सध्या वाचलेल्या नाही आहेत. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा प्रतिलिपीचं मी ॲप घेतलं तर पहिल्यांदा मी कथा, ॲक्च्युली ही कथा घ्यायच्या आधीच जर तुम्ही फेसबुकवर असाल तर बघू शकता तुम्ही प्रतिलिपीच्या ॲडव्हर्टाइजमेंटचे, आपण जसं स्क्रोल करत जातो तो एका दुसऱ्या ठिकाणी प्रतिलिपीच्या ॲपचं ॲडव्हर्टाइजमेंट येते आणि त्यामध्ये थोडीफार कथा त्यांनी दिलेली असते. तर असंच एक दिवस स्क्रोल करता करता मला ही कथा मिळालेली होती आणि मग तिथूनच ह्या प्रतिलिपीच्या ॲपचा प्रवास सुरू झाला. तर पहिल्यांदा जी मी कथा वाचली होती ती लेखिका Priti jadhav यांची आहे आणि त्याचं नाव आहे विधिलिखित तू फक्त माझी आहेस असं या कथेचं नाव आहे आणि या कथेचे 3 सीझन्स आहेत. तर ही कथा मला इतकी आवडली वाचल्यानंतर आणि नंतर मग मी या लेखिकेचे जसे जसे नवीन नवीन भरपूर यांच्या कथा आहेत, तर Priti jadhav, kirti jadhav, भक्ती जाधव या ज्या ज्या जाधव नावाच्या लेखिका आहेत यांच्या सगळ्यांची मी कथा वाचल्यात आणि खरंच मला खूप आवडल्या.
स्पेशली Priti jadhav आणि kirti jadhav या तर माझ्या मोस्ट फेवरेट लेखिका झालेल्या आहेत आत्ता, कारण यांच्या प्लॉटमध्ये रीडर्सना थांबवून ठेवण्याची एक खूप मोठी क्षमता आहे. आणि जर तुम्ही आज एक एपिसोड वाचला असेल तर उद्याच्या आणि पुढच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये काय असेल हे वाचण्याची खूप प्रचंड उत्सुकता लागून राहते. इतका या कथांमध्ये क्षमता आहे रीडर्सना धरून ठेवण्याची आणि एंटरटेनमेंट करण्यासाठी. तर विधिलिखित ही कथा दोन कॅरेक्टर मेन आहेत, यामध्ये राधा आणि ऋषिकेश देशमुख असं या मेन कॅरेक्टर्सची दोन नाव आहेत आणि यांचीच पूर्ण लव्ह स्टोरी यावर लिहिले. ॲक्च्युली लहानपासूनचं प्रेम आणि नंतर ते लग्नापर्यंत पोचलेलं प्रेम आणि त्यामध्ये येणारे अडथळे हे सगळे तुम्हाला या कथेत पाहायला मिळतात. तर ही कथा खूप गाजलेली लोकप्रिय कथा आहे आणि याचा पहिला सीझन, तर यामध्ये तुम्हाला या पहिल्या सीझनचे 11 मिलियन्स व्ह्यूज आहेत आणि नंतरचे जे 2 सीझन आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिलियन्सच्या घरातच व्ह्यूज बघायला मिळतील. तर मी मिलियन्स व्ह्यूज आहेत म्हणून तुम्हाला ही कथा सांगते असं नाही आहे, पण ही कथा मी पर्सनली वाचलेली आहे आणि ही जर कथा तुम्ही वाचली तर नक्कीच तुम्हाला आवडेल. इतकी छान ही कथा आहे, तर नक्की ही वाचून बघा. याचे दोन्ही सीझन पण खूप गाजलेले आहेत. ॲक्च्युली 3 सीझन्स आहेत, तर तिन्ही सीझन्स तुम्ही वाचा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता नंतर दुसरी कथा, तर दुसरी कथा Priti jadhav यांचीच आहे, तर ती आहे हृदयात प्रीत बहरली. तर ही 2 महिन्यापूर्वीच वाचलेली माझी कथा आहे. ही एक लव्ह स्टोरीच आहे. तर यामध्ये सुद्धा जान्हवी आणि कबीर असे 2 नावाचे कॅरेक्टर्स आहेत आणि याचे 2 सीझन्स आहेत, याचे सुद्धा 2 सीझन्स आहेत आणि या कथेला 28 मिलियन्स व्ह्यूज आहेत. तर बघू शकता तुम्ही ही किती लोकांनी वाचली असेल आणि किती लोकांना आवडली असेल. तर मिलियनच्या घरात व्ह्यूज तेव्हाच जातात जेव्हा लोक ह्याला वाचत असतात आणि लोक यावर कमेंट करत असतात. तर याचे दोन्ही सीझन प्रचंड गाजलेले आहेत. तर ही सुद्धा कथा Priti jadhav या लेखिकेचीच आहे. तर ही सुद्धा कथा तुम्ही वाचून बघा. या कथेमध्ये सुद्धा पूर्ण रोमॅन्टिक लव्ह स्टोरी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. तर तिसरी कथा आहे बेपनाह the uncontrolled love story. तर यामध्ये अद्विक आणि योगिनी अशी 2 कॅरेक्टर्स आहेत. तर ॲक्च्युली या लेखिकेच्या ज्या ज्या लव्ह स्टोरीज आहेत यामध्ये जे मेन कॅरेक्टर्स आहेत हे सगळे मोठे मोठे बिझनेसमन, एखाद्या कंपनीचे CEO असे आहेत आणि ज्या मुली आहेत त्या मिडल क्लास किंवा गरीब घराण्यातल्या आणि मग त्यांचा होणारा प्रवास, त्यांची लव्ह स्टोरी या सगळ्या दाखवलेल्या आहेत. तर आणि हे सगळं त्यांनी या कथेमध्ये सगळ्याच कथांमध्ये लिहिलेलं आहे. पण सगळ्या कथा या लव्ह स्टोरीज असल्या तर प्रत्येकाचा प्लॉट वेगळा आहे आणि प्रत्येकाचं तुम्हाला एंटरटेनमेंट करण्याचं साधन वेगळं आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या कथा वाचून बघा. तर आतापर्यंत मी तुम्हाला 2 कथा या कथांचं नाव सांगितलेलं आहे.
चारित्र्यहीन एक कलंक असं या कथेचं नाव आहे. आणि ही कथा मेन मुळात मला आवडण्याचं कारण ही कथा जेव्हा मी पहिल्यांदा वाचली, पण पहिले एक 10-12 भाग वाचल्यानंतर ही कथा नंतर नंतर थोडी थोडी बोरिंग वाटायला लागली. पण जसं जसं आपण वाचत जातो तर ही कथा मेन स्त्रियांवर अवलंबून आहे. कारण आपण बघतो की आपण ज्या समाजात आपण लहानपणापासून वाढलो त्या समाजात आपल्याला आपल्या इकडे लव्ह मॅरेजला इतकी मान्यता आपल्या इथे मिळत नाही. आपले आईवडील जे ठरवतात आणि त्याच मुलानुसार एकमेकांशी आपल्याला लग्न करावं. पण लग्न केल्यानंतर जर त्या मुलीला सासरी त्रास होत असेल किंवा नवऱ्याकडून त्रास होतील किंवा सासूरवाडीवाल्यांकडून जरी त्रास होत असेल आणि त्या मुलीने जर माहेरी सांगितलं आणि त्या मुलीच्या मागे भावंड असतील तर तिला हे सांगितलं जातं की तू जर परत आलीस तर तुझ्या भावंडांचं कसं होणार, जर तुझ्या दोन बहिणी मागे असतील तर त्यांचं लग्न कसं होईल. तर हा ॲक्च्युली हे समाजाचा दृष्टिकोन आहे. आता सध्या गोष्टी बदलत आहेत, पण या गोष्टी आजतागायत आहेत आणि त्या अशाच चालू राहतील. पण आता थोड्या थोड्या गोष्टी बदलायला लागलेल्या आहेत. मुलीचे आईवडील मुलीच्या सुखासाठी सगळं काही करायला तयार असतात, पण कुठे कुठे तरी या गोष्टीसुद्धा घडत असतात आणि आपण हे रोज सर्रास टीव्हीमध्ये, चॅनल्समध्ये, न्यूजमध्ये बघतच असतो. तर ही कथा ॲक्च्युली यावरच आहे. तर एक मुलगी, ज्या मुलगीचं नाव आहे ती नाव आहे देविका. तर देविका नावाचं कॅरेक्टर आहे आणि तिचं लग्न करून दिलं तर लग्नानंतर कसा तिच्यावर अत्याचार होतो, जे आपण म्हणतो जबरदस्तीचं प्रेम असतं ते कसं गाजवलं जातं आणि नंतर मग तिच्यावरच तिच्या नवऱ्याच्या खुनाचा आरोप होतो आणि मग तिला कोर्ट केस होते, मग ती जेलमध्ये जाते आणि नंतर मग तिच्या सुखी आयुष्याचा प्रवास इथूनच जेलमधून चालू होतो आणि नंतर मग त्यातून ती कशी बाहेर पडते, तिची लव्ह स्टोरी कशी चालू होते आणि मग पुढील तिचा सगळा प्रवास या कथेमध्ये आहे. तर ही कथासुद्धा खूप मला आवडली, कारण जे स्त्रियांच्या आयुष्यात स्त्रिया भोगतात ते फक्त स्त्रियांनाच कळतं. जरी पुरुष तुमच्या पार्टनरकडून तुम्ही सुखी आयुष्य जगत असाल जरी तुमच्या सासरवाडीत, पण आजूबाजूला आपण बघत असतो किती स्त्रियांना किती त्रास होत असतो. तर हीच कथा यावरच ही डिपेंड कथा आहे आणि तुम्ही ही कथा नक्की वाचून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर या आतापर्यंत ज्या मी तुम्हाला कथा सांगितल्या त्या सगळ्या Priti jadhav या लेखिकेच्या आहेत. तर आणि नंतरची तुम्हाला मी जी सांगते ती आहे kirti jadhav या लेखिकेची. तर यांची विरासत a faith love story, Virasat a faith love story ही कथा प्रचंड गाजलेली कथा आहे आणि विधिलिखित नंतर जरी मला दुसरी कोणती कथा खूप प्रचंड प्रमाणात आवडली असेल तर हीच ही कथा आहे विरासत. ज्या मागच्या दोन सांगितल्या त्यासुद्धा खूप छान कथा आहेत, तुम्ही नक्की वाचा. विरासत सुद्धा छान आहे आणि उत्तम आहे, कथा वाचण्यासारखी आहे. तर या कथेला 9.1 मिलियन व्ह्यूज आहेत. तर यामध्ये रुद्र आणि साक्षी असे दोन कॅरेक्टर्स आहेत आणि यांच्या जीवनावरची पूर्ण कथा आहे. तर विधिलिखित विरासत आणि ह्या दोघींच्या लेखिका Priti jadhav आणि kirti jadhav. तर या दोन्ही लेखिकांच्या बाकीच्या सुद्धा ज्या कथा आहेत त्या सुद्धा खूप फेमस आहेत, गाजलेल्या आहेत. जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या आवडत असतील तर तुम्ही त्यासुद्धा वाचू शकताय. पण ज्या ज्या मी सध्या वाचलेल्या आहेत आणि ज्या मला आवडल्या त्या मी तुम्हाला सांगते आणि त्या कथांचा थोडाफार त्या कथेतला सारांश मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तर दुसरी जी कथा आहे तुझा रंग लागला, ही मी सध्याच वाचलेली कथा आहे. तर या कथेला 8.5 मिलियन व्ह्यूज आहेत आणि ही सुद्धा kirti jadhav यांचीच कथा आहे. आणि नंतरची जी कथा आहे वेड क्रेझी अबाउट you, तर ही 26 मिलियन्स व्ह्यूज याचे आहेत आणि ही kirti jadhav यांचीच कथा आहे. तर ही सुद्धा एक लव्ह स्टोरी आहे आणि खूप छान आहे, तुम्ही नक्की वाचा. आता जी लेखिकेचं नाव सांगणार आहे मी तुम्हाला, मी लेखिकेची नावं सांगते कारण प्रतिलिपीवर जेव्हा तुम्ही सर्च करायला जाता तर एकाच नावाच्या खूप साऱ्या कथा तुम्हाला दिसतात आणि म्हणूनच मी, आणि प्रत्येकाची लेखिका वेगळी असते, पण मी ज्या लेखिकांच्या कथा वाचलेल्या आहेत आणि ज्या तुम्हाला सजेस्ट करते त्यामुळे तुम्हाला त्या लेखिकांच्या नावानुसार त्या कथा शोधायला बरं पडतील, म्हणून मी तुम्हाला लेखिकेंची नावं सांगते. तर या लेखिकेचं नाव पूजा आणि .ins असं या लेखिकेचं नाव आहे. जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला नक्की कळेल. तर pooja.ins असं या लेखिकेचं नाव आहे. आणि या लेखिकेच्या 4 कथा मी वाचलेल्या आहेत. ॲक्च्युअली 4 मित्र आणि त्यांच्या लव्ह स्टोऱ्या आणि त्या 4 मुलांचे मुलं आणि त्या मुलांच्या सुद्धा यामध्ये लव्ह स्टोऱ्या आहेत. तर वीर, अनुराग, राजवीर आणि विराज अशा या 4 मित्रांच्या लव्ह स्टोरीज आहेत ह्या. तर जी मी पहिल्यांदा वाचली होती त्या कथेचं नाव खूप मोठं आहे, तेरे इश्क पे तेरे वक्त पे बस हक है एक मेरा. तर असं हे पूर्ण एवढं मोठं हे गाण्याचं नाव या टायटलच आहे या कथेचं. तर ही कथा मी पहिल्यांदा वाचली होती आणि या कथेतूनच आपल्याला त्या 4 मित्रांची ओळख दिसते आणि मग त्या 4 मित्रांची जी पुढची लव्ह स्टोरी आहे, तर ही होती पहिली स्टोरी. तर यामध्ये वीर, निदा नावाचे 2 कॅरेक्टर्स आहेत आणि मग त्यांचाच मित्र अनुराग आणि रूप यांची एक कथा आहे, त्याचं नाव आहे अनुरूप एक नाते बांधिलकीचे. आणि तिसरी कथा आहे क्षण आतुर झाले, ही विराज आणि जान्हवी असे या 2 कॅरेक्टर्सची नावं आहेत, क्षण आतुर झाले. आणि चौथी कथा आहे ये दिल पे चले तेरा जोर, तर ही राजवीर आणि आद्रा. तर अशा 4 मित्रांच्या 4 लव्ह स्टोरी आहेत आणि मग त्यांच्या मुलांची दिलनशी नावाची एक कथा आहे. तर ही जी पहिली मी कथा सांगितली तर त्याची सबस्टिट्यूट म्हणजे त्याचा दुसरा सीझन असल्यासारखं ही कथा आहे. तर दिलनशी ही त्यांच्या मुलांची कथा आहे. तर अशा आणि तुम्ही जर ह्या वाचत गेला तर तुम्हाला नक्की आवडेल, कारण एका पाठोपाठ एक हे पार्ट्स येत जातात आणि मग आपल्याला त्यातून आपण बाहेर पडत नाही. कमीत कमी एक महिना तरी तुम्हाला या सगळ्या कथा वाचायला लागतील. आणि ही एकाच लेखिकेची या 4 कथा आहेत आणि या सुद्धा मिलियनच्या घरात व्ह्यूज आहेत. तर या लेखिकेचं नाव मी तुम्हाला सांगितलं Pooja .I.N.S असं पूजा INS असं या लेखिकेचं नाव आहे. तर नंतर जी कथा मी वाचली ती एक कॉमेडी प्लस आपण जी खेडवळ म्हणतो, तर खेडवळ एक मुलगी आणि शहरातला बिझनेसमॅन यांची कथा आहे आणि खूप कॉमेडी आहे. हा स्पर्श प्रीतीचा असं या कथेचं नाव आहे आणि या कथेच्या लेखिका आहेत वैशाली मंठाळकर. तर ही कथा जेवढी रोमॅन्टिक आहे तितकीच कॉमेडीसुद्धा आहे भरपूर, तितकीच सेन्सिटिव्हसुद्धा आहे आणि खूप सारे अप अँड डाऊन्स या कथेमध्ये तुम्हाला दिसतात आणि खरंच खूप छान आहे, नक्की वाचा. या कथेचे सुद्धा खूप भाग आहेत आणि सध्या अजून या कथेचे भाग रोज अपलोड होत असतात लेखिकेकडून. इतकी मोठी कथा ही आहे, जवळजवळ मी 6 महिने या कथेला वाचून झाले, पण अजूनसुद्धा ही कथा कंटिन्यू चालू आहे आणि सध्या याचे भाग रोज अपलोड होत असतात. तर ही हा स्पर्श प्रीतीचा ही कथा आहे आणि तुम्ही नक्की वाचा. तर या सगळ्या कथांमध्ये जी मला आत्तापर्यंत सगळ्यात जास्त कथा आवडली ती म्हणजे कैसे मुझे तुम मिल गए अशी ही कथा आहे. तर या कथेला 2 सीझन्स आहेत आणि पहिला सीझन आहे तो राम सिया असे या 2 कॅरेक्टर्सची नाव आहेत आणि यांची लव्ह स्टोरी आहे. पण याचा जो दुसरा सीझन आहे तो अफलातून आहे, कारण या कथेमध्ये लव्ह स्टोरी सोबत जी आपली भावंड असतात त्या भावंडांची सगळी बॉन्डिंग या कथेमध्ये आहे आणि एवढ्या सगळ्या लव्ह स्टोरीजमध्ये ही मला प्रचंड आवडलेली कथा आहे, कारण यामध्ये आपल्याला जे भावंडांचं बॉन्डिंग असतं ते सगळं दिसतं आणि आत्ता आपण बघू शकतो लहानपणीचे ते सगळे दिवस ही कथा जसं तुम्ही वाचाल तसं तुम्हाला आठवायला लागतात, कारण आपण आता आपल्या विश्वात इतके मग्न असतो आपल्या आपल्या कामांमध्ये की आपण कधीही एकत्र भेटत नाही, किंवा तर कोणत्या समारंभात किंवा कोणाच्या तरी लग्नात किंवा कुठल्या तरी कार्यक्रमात फंक्शन्समध्ये आपण एकत्र भेटत असतो. पण लहानपणी आणि बालपणी जी मजा केलेली असते आपल्या भावंडांसोबत ती एक वेगळीच असते आणि मग आपण त्यांना सगळ्यांना मिस करतो. तर अशा वेळेला केव्हा केव्हा तर आपलं भेटणं होतं, पण ही जेव्हा तुम्ही कथा वाचाल तेव्हा तुम्हाला ते सगळे बालपणीचे दिवस आठवतील. इतकी छान ही कथा आहे आणि माझी आवडती, सगळ्यात आवडती ही कथा झाली. आणि याचा दुसरा सीझन मी सांगते खूप खूप छान आहे, तितकाच रोमॅन्टिक पण आहे, तितकाच अल्लड पण आहे, तितकाच सेन्सिटिव्ह आहे आणि कॉमेडी पण आहे. तर आणि भावंडांच्या मध्ये मध्ये त्यांच्या आईवडिलांची भूमिका, एकमेकांना समजून घेणं, या सगळ्या हा प्लॉटच इतका खूप आणि खूप सुंदररित्या मांडलेला आहे या कथेमध्ये. तर नक्की तुम्ही वाचा ही कथा खूप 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 छान आहे. मुझे तुम मिल गए असं या कथेचं नाव आहे. आणि तर उत्तराधिकारी या कथेचे 2 सीझन्स आहेत. तर उत्तराधिकारी या कथेची जी लेखिका आहे त्यांचं नाव उर्मिला SP S.P असं आहे. तर तुम्ही सर्च करताना असंच टाईप करा, उर्मिला S.P असं या कथेचं लेखिकेचं नाव आहे. तर उत्तराधिकारीचे 2 सीझन्स आहेत आणि एक सीझन ऑलरेडी फुल झालेला आहे आणि दुसऱ्या सीझन्सचे एपिसोडसुद्धा सध्या कंटिन्यू आहेत. दर 2 दिवसांनी याचे एपिसोड टेलिकास्ट होतात आणि दर 2 दिवसांनी तुम्ही वाचू शकता. तर जर तुम्ही आता वाचायला घेतलं तर एक साधारण एक 15 दिवस तरी पहिला एपिसोड तुम्हाला वाचायला लागतील. जर तुमची वाचण्याची स्पीड आणि वाचण्याची उत्सुकता असेल तर तुम्ही 3-4 दिवसात सुद्धा हे वाचून काढू शकता. उत्तराधिकारी या कथेचं नाव आहे. तर याचे 6.2 मिलियनचे व्ह्यूज. मी तुम्हाला मिलियन्स यासाठी सांगते कारण तुम्ही यावरून अंदाज लावू शकता की या कथेला किती लोकांनी वाचलेलं असेल आणि किती लोकांनी याला पसंती दिलेली असेल. असं नाही आहे की मी मिलियन्सचे व्ह्यूजचे नाव घेऊन लिहून घेतलेत आणि मी तुम्हाला सांगते, असं नाही आहे अजिबात. ह्या सगळ्या कथा मी पर्सनली वाचलेल्या आहेत आणि ज्या ज्या मला आवडल्या आहेत या सुद्धा, या सोडून इतरही कथा मी वाचल्या आहेत, पण ज्यामध्ये मला खरंच वाटलं या कथा वाचण्यासारख्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आणखी थोड्या थोड्या कथा सुद्धा आहेत ज्या ज्या मी पूर्ण अर्धवट पूर्ण वाचल्या, अर्धवट वाचून सोडून दिल्यात, कारण त्यामध्ये काय असं वाचण्यासारखं नाही आहे, नंतर नंतर बोरिंग वाटायला लागतं. तर अशा सुद्धा कथा आहेत, पण ज्या ज्या मला चांगल्या वाटल्या त्या कथांची नावं मी तुम्हाला सांगते. तर आतापर्यंत ज्या ज्या मी कथा सांगितल्या या सगळ्या मिलियनच्या घरात त्यांचे व्ह्यूज आहेत आणि वाचण्यासारख्या सुद्धा आहेत आणि सगळ्या लव्ह स्टोरीज आहेत, त्यामुळे तुम्हाला वाचण्यात एक इंटरेस्ट येईल आणि तुम्ही वाचत राहाल. तर या इतक्या सगळ्या मी कथा तुम्हाला जवळजवळ एक 7-8 तरी कथांची नावं सांगितली आहेत. आणि आता लास्ट कथेचं नाव मी सांगते, जी कथा सध्या मी वाचते आहे या एक 10-15 दिवसांमध्ये सध्या मी वाचायला चालू केलेले आहे आणि याचा पहिले पहिले 2 सीझन्स वाचून झाले आहेत आणि तिसऱ्याचे एपिसोड सध्या कंटिन्यू चालू आहेत. आणि त्याचं नाव आहे मिस्टर रुद्राय राघव agnihotri असं या कथेचं नाव आहे. तर ही कथा इतकी माइंड ब्लोईंग कथा आहे. तर सांगायचा उद्देश काय, या कथेचे पहिले 2 भाग आहेत. तर आपण ऐकत आले की रोमिओ ज्युलिएट आणि हीर रांझा, लैला मजनू, तर या कथा जसं आपण ऐकत आलोय, पण ही कथा जेव्हा तुम्ही ॲक्च्युअली वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल की त्यांचं प्रेम ॲक्च्युअली काय असतं. रोमिओ ज्युलिएट म्हणाल किंवा ज्या ज्या दोन आणि दोन जोड्यांची नावं आपल्याला सांगितलं, तर प्रेम काय असतं आणि प्रेमाला स्वतःच्या मिळवण्यासाठी एक व्यक्ती कुठल्या हद्दीपर्यंत जाऊ शकतो या कथेमध्ये लिहिलेलं आहे. आणि तितकीच सेन्सिटिव्ह आहे, तितकीच रोमॅन्टिक आहे, तितकीच इमोशनल आहे आणि तितकीच खतरनाक आहे. कारण या कथेचा तिसरा पार्ट तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला कळायला लागेल. तर पहिले दोन पार्ट खूप छान आणि खूप इंटरेस्टिंग आहेत, वाचण्यासारखे आहेत. जसं तुम्ही वाचत जाल तेव्हा तुम्हाला एक बॉसीनेस जो असतो तो या कथेमध्ये दिसतो आणि सेन्सिटिव्ह पण तितकीच आहे, इमोशनल पण तितकीच आहे आणि स्त्रीच्या बाबतीत आहे. कारण एका स्त्रीला मिळवण्यासाठी पुरुष जेव्हा खरं प्रेम करतो तेव्हा एका स्त्रीला स्वतःच्या पसंदीदा स्त्रीला मिळवण्यासाठी तो कुठल्या हद्दीपर्यंत जाऊ शकतो हे या कथेमध्ये आहे. आणि एखादी स्त्री जर मनात ठरवलं तर एखादं साम्राज्य सुद्धा उद्ध्वस्त करू शकते, इतकी स्त्रीमध्ये ताकद असते. तर हे सगळं या कथेमध्ये आहे आणि इतका ह्याचा प्लॉट जबरदस्त आहे या कथेचा, तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल. आणि सध्या ह्याचा तिसरा सीझन कंटिन्यू चालू आहे आणि तिसऱ्या सीझन पहिले दोन सीझन रोमॅन्टिक आहेत आणि एकदम नॅचरल आहेत, पण तिसरा सीझन जो आहे तो आपण म्हणतो ना काळी जादू, तर आजकालच्या जगात इतकं कोण विश्वास ठेवत नाही, पण तर अशाच एका दैवी शक्तीवर आणि ज्या अघोरी शक्ती असतात तर त्यावर डिपेंड असा हा प्लॉट आहे तिसऱ्या सीझनचा आणि तो सध्या कंटिन्यू चालू आहे. तर तिसरा सीझन यावर आहे. पण जसं तिसरा सीझन जसं चालू व्हायला लागतो तर तुम्हाला वाटायला लागतं हे पहिले दोन सीझन एकदम नॅचरल एकदम वाचायसारखे वाटतात, पण तिसऱ्या सीझनमध्ये हे काय लिहिलंय असं असलं आजकालच्या जगात नसतं असं काहीतरी वाटतं. पण आपल्याला जरी वाटलं तरी आपण हे वाचत राहतो, कारण तितका तो जबरदस्त पण आहे आणि तो इंटरेस्टिंग पण आहे आणि वाचण्यासारखा आहे. तर तिसरा तुम्ही वाचून काढा. तिसऱ्याचे सुद्धा ऑलरेडी 81 भाग पोस्ट आहेत आणि 82वा काल पोस्ट झालेला आहे. तर ही रुद्राय राघव अग्निहोत्री ही कथा जबरदस्त आहे, वाचण्यासारखी आहे. आणि जर तुम्हाला अँग्री यंग मॅन्स अशी जर बघायचा इंटरेस्ट असेल किंवा वाचायचा इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की वाचा. आणि या सगळ्या मी कथा तुम्हाला या सांगितलेल्या आहेत आणि अजूनही कथा आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की मी कथांची नावं सांगू तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या ज्या आतापर्यंत मी तुम्हाला कथा सांगितल्या त्या सगळ्यांची नावं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर नक्की वाचा. आणि एक महिनाभर तरी प्रतिलिपीचं ॲपचं सबस्क्रिप्शन घेऊन बघा आणि जसं जसं तुम्ही वाचत जाल तर तुम्हाला कळेल की प्रतिलिपीचं ॲप काय आहे. जे वाचणारे आहेत, जे रीडर्स आहेत त्यांना सगळ्यांना वाचण्यासाठीचं एक वरदान आहे हे. आणि पुस्तक जेव्हा आपण घेऊन वाचायला बसतो तर थोड्या वेळानंतर आपल्याला ॲक्च्युली खूप लोकांना असं होतं की झोप यायला चालू होते, तर माझ्या बाबतीत तसंच होतं, खूप झोप यायला चालू होते, मग नंतर बोरिंग बोरिंग वाटायला लागतं. पण अशा ज्या कथा असतात ज्यांचा प्लॉट जबरदस्त असतो, ज्यांच्यात इंटरेस्टिंग वाचण्यासारखं असतं, तर त्या कथा वाचण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. आणि जसं जसं तुम्ही वाचत जाल तसं तसं तुम्हाला एक सेन्स यायला चालू होतो की आपण एक पहिल्या कुठल्याही कथेचे आपण एक 4-5 भाग वाचल्यानंतर आपल्याला तो अंदाज यायला लागतो की ही कथा वाचण्यासारखी असेल की नाही, आपल्याला आवडेल की नाही. तर या अशा कथा आहेत. तर नक्की मला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.